राजमुद्रेमध्ये तीन स्तंभ आपल्याला दिसतात, पण लोकशाही ही चार स्तंभावर उभी आहे अशा प्रकारची आपली धारणा आहे. पण जो स्तंभ दिसत नाही तो स्तंभ या तिन्ही स्तंभांचं बॅकअप आहे आणि तो स्तंभ म्हणजे माध्यम व्यवस्था आहे. ज्या ज्या देशामध्ये माध्यम व्यवस्था अधिक सक्षम आहे त्या त्या देशांमधली लोकशाही अधिक बळकट आहे, अधिक सुदृढ आहे. आणि म्हणून सामान्य माणसाला जेव्हा कुठल्याच व्यवस्थेमध्ये न्याय मिळत नाही, सामान्य माणसाचं गाऱ्हाणं जेव्हा कुठल्याच व्यवस्थेत ऐकून घेतलं जात नाही, त्यावेळेस सामान्य माणसाला पत्रकाराची आठवण होते. एवढंच नव्हे तर पक्षामध्ये सुद्धा आपली बहुपक्षीय लोकशाही आहे, पक्षांमध्ये सुद्धा ज्यावेळेस एखाद्या नेत्याचं म्हणणं किंवा एखाद्या कार्यकर्त्याचं म्हणणं ऐकून घेतलं जात नाही तेव्हा तो त्याला सुद्धा पत्रकारांचीच आठवण होते आणि पत्रकारांसमोर यावं. एवढंच नव्हे तर या देशामधले सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतील किंवा व्यवस्थेमधले अनेक लोक असतील, त्यांना जेव्हा जेव्हा असं वाटतं की आपलं म्हणणं लोकांपर्यंत गेलं पाहिजे, व्यवस्थेपर्यंत गेलं पाहिजे, त्यावेळेस सुद्धा त्यांना पत्रकारांचीच आठवण होते. आणि म्हणून ही व्यवस्था अधिक सक्षम असणं आवश्यक आहे. यासाठी दुसरं कुणी येऊन काहीही करणार नाही, तर याच व्यवस्थेतल्या लोकांना यासाठी काम करणं आवश्यक आहे. आणि म्हणून कोरोनानंतर दादा विशेषतः वर्तमानपत्राच्या क्षेत्रात काम करणारे लोक असतील, वर्तमानपत्र असतील किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काम करणारे लोक असतील किंवा अन्य माध्यमामध्ये काम करणारे लोक असतील, या लोकांसमोर अनेक अडचणी उभ्या राहिलेल्या आहेत. मात्र प्रश्न असा आहे की पत्रकारांना काहीच अडचण नसते अशा प्रकारची मानसिकता राजकीय व्यवस्थेची आहे, राज्यकर्त्यांची आहे आणि समाजाची सुद्धा आहे. आणि पत्रकार झाले की सगळे प्रश्न सुटले, त्याच्यात कुठलेच प्रश्न नाहीत अशा प्रकारची मानसिकता असल्यामुळं आणि त्याही पलीकडं पत्रकार आपल्या मागण्यांसाठी किंवा आपल्या विषयांसाठी कधीही उघडपणे बोलत नाहीत. पण दादा या यात्रेच्या निमित्तानं जेव्हा सत्तावीस जिल्ह्यात जात असताना पत्रकारांनी आपल्या वेदना, आपल्या भावना अनेक ठिकाणी व्यक्त केल्या. जळगावमध्ये मी नाव घेऊन सांगेल, जळगावमध्ये किशोर पाटील नावाचा टीव्ही नाईनचा प्रतिनिधी आहे. त्यांनी जेव्हा कवितेतून पत्रकाराचं जगणं काय आहे हे मांडलं, त्यावेळेस त्या ठिकाणी शंभर दीडशे उपस्थित असलेल्या पत्रकारांचे डोळे पाणावले. संभाजीनगरमध्ये एक पत्रकार, एक ज्येष्ठ पत्रकार जेव्हा उठून उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं, माझं वय बहात्तर वर्ष झालेलं आहे, मी पेन्शनसाठी अर्ज दिलेला आहे, प्रस्ताव दिलेला आहे, चार वर्ष झालं प्रस्ताव मंजूर होत नाही, त्रुट्यांमध्ये प्रस्ताव आहे, आता कुणी काम देत नाही आणि पेन्शन ही मंजूर होत नाही. जगायचं कसं हा प्रश्न माझ्या समोर आहे. मग अशा लोकांच्या बाबतीत आपण बोलणार आहेत का नाही, अशा लोकांचे प्रश्न आपण मांडणार आहेत का नाही, यासाठी ही संवाद यात्रा आहे. आणि म्हणून सरकार ही व्यवस्था आहे आणि सरकार या व्यवस्थेने सगळ्या घटकांना न्याय देत असताना पत्रकार या घटका, माध्यम या घटकाकडे सुद्धा पाहणं आवश्यक आहे. आणि म्हणून हा माध्यम घटक लोकशाहीतला प्रमुख घटक आहे. मात्र या घटकाला कुठल्या सुविधा आहेत त्याचा जर विचार केला तर कुठलीच सुविधा नाही हाच प्रश्न येतो. सरकारकडे फक्त दोनच योजना या घटकांसाठी आहेत. एक आहे ॲक्रेडिटेशन. मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना.